श्रीरामपूर तालुक्यातील वाळू तस्करी करणाऱ्या टोळ्यांवरती तहसीलदार दळवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. यामध्ये त्यांनी 3 अवैध वाळू वाहतूक करणारे टेम्पो पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेत. श्रीरामपूर तालुक्यातील वाळू तस्करी करणाऱ्या टोळ्यांवरती धडाकेबाज कारवाई करण्याचं काम तहसीलदार सुभाष दळवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू ठेवलं आहे. प्रवरा नदी पात्रामधनं कुठलाही लिलाव नसताना 3 टेम्पोमध्ये चोरीची वाळू पकडण्यात आली आहे. हे तीनही वाळूचे ट्रक पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेत. या प्रकरणी बुलेटवर जाऊन तहसीलदारांनी पाठलाग करून एकलहरे भागामध्ये टेम्पो पकडलाय. त्यामध्ये चोरीची वाळू मिळून आली आहे. तर पुन्हा जीपमध्ये जाऊन उक्कलगाव परिसरामध्ये 2 टेम्पो पकडण्यात आलेत. त्यातही चोरीची वाळू आढळून आली आहे. जिल्हाधिकारी महाजन यांनी जिल्ह्यामधील वाळू तस्करांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार श्रीरामपूर तहसीलदार दळवी यांनी वाळू तस्करांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मात्र राहुरी महसूल खातं झोपेमध्ये आहे की काय असा प्रश्न आंबी, अंमळनेर, दवणगाव, पिंपळगाव या गावातील लोकांना पडलाय. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाळू चोरीला जातीये, मात्र त्याकडे तहसीलदारांचं कधी लक्ष जाईल असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
त्याच्यामुळे हे पाणी येईल आणि त्या दरम्यान आपल्याला वाळू चोरी करता येणार नाही, म्हणून काही तस्करांनी शेवटच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वाळू चोरीचे प्रचंड प्रयत्न केले आहेत. याच्यामध्ये स्थानिक जे लोक आहेत उक्कलगाव वगैरे गावातले, त्या लोकांनी जुने टेम्पो वगैरे विकत घेतलेले आहेत आणि ते लिलावाच्या वेळेला लिलावाच्या याच्यातून वाहतूक करतात, रितसर पावत्या घेऊन. जेव्हा लिलाव नसतात तेव्हा ते स्थानिक मजुरांच्या मदतीने चोरीचा प्रयत्न करतात. आम्हाला असे स्थानिक गावातून फोन वगैरे येऊन तक्रारी झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही रात्री आणि पहाटे अशा वेळी कारवाई केली. पहिल्या दिवशी आम्हाला एक टेम्पो आढळून आलेला आहे, तो इंदिरानगर एकलहरे येथून याच्यामध्ये कॉलनीमध्ये लपला होता. म्हणजे आम्ही त्याचा पाठलाग केला उक्कलगावपासून, तो तिथे गेला होता. तिथे गेल्यानंतर आम्ही त्याला पकडलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र उक्कलगाववरूनच बेलापूर जे आहे, बेलापूरकडे येणारे 2 टेम्पो पण भरून येत होते. त्याची खबर आम्हाला लागल्यावर पथकाने सकाळी 5 वाजता त्याच्यावर कारवाई केली आणि दोन्ही ट्रक जे आहेत ते बेलापूर पोलीस चौकीत आम्ही जमा केले आहेत. आणि काल देखील वांगी येथे पण आम्ही आमचं पथक रात्रभर कार्यरत होतं, जेणेकरून मोठ्या स्वरूपाची वाळू चोरी त्याला प्रतिबंध होईल.
गोविंद साळुंके, सी 24 तास, श्रीरामपूर.